खरं तर आयुष्यात अशा अनेक व्यक्ती असतात ज्यांच्या विचारांमधून, वागणुकीतून काही ना काहीतरी आपण शिकत असतो. अशीही अनेक व्यक्तिमत्व असतात ज्यांची नुसती कौतुकाची थाप आपल्याला प्रेरणादायी ठरते. अशीच एक व्यक्ती ज्यांनी दिलेलं प्रोत्साहन आज युवा पिढीला मोलाचं ठरत आहे. त्यांच्या माध्यमातून गरजू व्यक्तींना सर्व प्रकारची मदत मिळत आहे. परिश्रम हीच यशाची पायरी ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून एक कार्यकर्ता ते अंधेरी विधानसभा संघटक, दक्षिण रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अशी उत्तुंग भरारी घेणारे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, माजी मंत्री आमदार अनिल परब यांची पाठीवर अभिमानाची थाप मिळवणं असो की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर एक आदर्श निर्माण करणं असो, या सगळ्या गोष्टी करीत असतानाही, उज्ज्वल यश संपादन करीत असतानाही आपले पाय हे जमिनीवर असले पाहिजे, आपलं कार्य हे समाज उपयोगी असलं पाहिजे असा दृष्टिकोन समोर ठेवून सतत जनतेची सेवा करणारे माननीय श्री Sanjay Manaji Kadam यांना जागृत महाराष्ट्र न्यूजतर्फे वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.